नमस्ते, Shravu's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवत आहे स्वीट कॉर्नची रस्सा भाजी. त्यासाठी मी घेतलेली साहित्य 2 टोमॅटो, कांदा आणि स्वीट कॉर्न. स्वीट कॉर्न मी अगोदरच शिजवून घेत आहे. स्वीट कॉर्न शिजत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. मसाल्यामध्ये मी जिरे, लसूण, शेंगदाण्याच्या डाळी, खोबरे, काजू, कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. तो मी बारीक करून घेत आहे. येथे आपले स्वीट कॉर्न शिजत आहेत. तर आपले स्वीट कॉर्न शिजलेले आहेत. आपण मसाले भाजीची तयारी करू. कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये मी तमालपत्र घातलेले आहे आणि आपण बारीक केलेला मसाला घातलेला आहे. तो चांगला हलवल्यानंतर मग त्यामध्ये मी लाल मिरची पूड, काळे तिखट, हळद, जिरेपूड, धनेपूड घातलेले आहे आणि ते चांगले तेल सुटेपर्यंत भाजून घ्यावे. येथे बघू शकता त्याचा रंगही लाल असा बदललेला आहे. नंतर मसाल्यामध्ये आपण शिजवून घेतलेली स्वीटकॉर्न घालावेत आणि ते चांगले एकत्र हलवून घ्यावे. ते हलवल्यानंतर मग आपल्याला हवे तेवढे पाणी घालून बारीक गॅसवर ही भाजी थोडा वेळ शिजत ठेवावी. येथे बघू शकता आपली स्वीटकॉर्नची रस्सा भाजी शिजत आहे. शिजल्यानंतर आपली स्वीटकॉर्नची रस्सा भाजी तयार आहे. त्याला छान असा रंगही आलेला आहे. तर ही स्वीटकॉर्नची रस्सा भाजी तुम्ही नक्की करून बघा. भातासोबत किंवा चपातीसोबतही ती खूप छान लागते. गोड तिखट ही भाजी खायला छान लागते. धन्यवाद.